तू बुवाला शोध, मी माझ्या कने गाढवाला शोधतो.
तुझा मुर्दा गाडला इकडे ये.
आपू ए अगं गंग्या, असं करीत जाऊ नये गंग्या, ऐक माझं, बुवाला शोधायचं आम्हाला जातो आम्ही.
काय या दारू
ए बुवा,
ए गाढवा,
ए माझ्या बुवा,
ए माझ्या गाढवा, ए माझ्या गाढवा,
ए माझ्या बुवा, बुवा बुवा बुवा,
अरे काय
गाढवा, ए चल
हो हो, ए बुवा.
गाढवा.
आ? काय र, ते बुवाला गाढव का म्हणतीयत?
हम्म, गाढवाचं नाव बुवा असल.
अरे मग गाढव बुवा म्हणायचं का बुवा गाढव म्हणायचं?
ए अरे बाया माणसानं उतारावर असं बस जाऊ नये.
असं होय? लई घाम काढला हो.
ए काय चालली रे भानगड तुमच्या झाडाच्या मागं बसून?
गबस आहे तुम्ही काय आमच्या मागच आहे का रे शिपुर्ड्या हो?
अरे तुझी पाठ सोडायची नाही असा हुकूम आहे आम्हाला.
नाही तर काय.
हा, तुम्ही स्वतः कोणाला?
कोणाला म्हणजे माझ्या पोराला शोधतोय मी.
हा,
आ? काय र, तुझं पोरग हाय तरी कसं?
हा अरे कसं आहे म्हणजे एकदम राजबिंडा, गोरा पान, देखना, उंचीनं माझ्या कमरे एवढा बसन, पण लांबीनं असा चार पाच फूट भरल, भरदार छाती आणि असा मंग.
हं?
<laughs> मग आत्याव गेलाय.
असा आहे होय तुमचा पोरगा.
आत्या आत्या मी त्याची.
बरं बरं, तुझ्या पोराचं नाव सांग बरं.
गाढाव गाढावयस तू. अरे पोराचं नाव ठेवायच्या आधीच तो पसार झालाय, म्हणून तो बोंबल शोधू लागलो ना.
हा?